मराठ्याचा महायोद्धा माननीय मनोजादा तारंगेपटेल यांची संवाद बैठक सोमवारी सकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौक वैराग या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे तरी वैराग व बार्शी तालुक्यातील पूर्ण सकल मराठा समाजाने आपल्या घरात न राहता आपल्या लेकराबाळासाठी आपल्या पुढच्या भावी पिढीसाठी आणि त्याने आपल्या त्यानं आपल्या आपल्यासाठी झटतो आहे आपल्या कुटुंबाचा त्याग केला ज्या माणसानं आज तो माणूस आपल्या जीवाभावाचा आपल्या जीवाभावाचा माणूस आज वैरागला येत आहे त्यासाठी आपल्या समाजासाठी आणि आपल्या मराठा समाजासाठी आपल्या चक्रबळासाठी आपल्याला मोठ्या संख्येनं वैरागमध्ये सकाळी नऊ वाजता सोमवारी छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे मोठ्या संख्येनं उपस्थित राहायचे आहे आणि भगव वादळ वैरागात परत एकदा कसं तयार होईल आणि कसं येईल ही आपल्याला व्यवस्था करायची चार तारखेला सन्माननीय अनुभव यांचा दौरा वैरागी या करून सकाळी नऊ वाजता आहे त्यानिमित्त या ठिकाणी ती सर्व मराठा समाजाबरोबर संवाद साधणार आहेत या ठिकाणी आपण वैराग भागातील बार्शी तालुक्यातील सर्व मराठा समाजाच्या लोकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं असे आपल्याला सर्वांना मिळाले माननीय जरांगे पाटलांचा जांझावती दौरा हा वैरागमधून सुरुवात होत आहे त्यामुळे संपूर्ण राज्याचं लक्ष हे वैरागच्या हो सभेवर आहे त्यामुळे वैराग व परिसरातील तसंच बार्शी तालुक्यातील सर्व मराठा समाजाने आणि मराठा समाजाच्या न्याय मागण्यासाठी जे आमच्यासोबत इतर जाती बांधव आहेत त्या सर्वांनी वैराग येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सोमवारी संतानाचा वार आहे त्या दिवशी सकाळी नऊ वाजता तिथं जातीनं हजर राहायचं आहे आणि मराठा समाजाची ताकद ही सरकारला राज्य सरकारला आणि केंद्र सरकारलाही दाखवून द्यायची आहे त्यामुळं सर्वांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही सर्वांनी माननीय जारांगी पाटलाच्या समर्थात समर्थन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहायचं शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की एक मराठा एक मराठा एक मराठा मनोज जरंगेपडे तुम्ही मनोज जरंगे पडे साथ है